नमस्कार शेतकरी मित्रांनो, A1 Farming या आपले आवडत्या शेतीविषयक चॅनेलवरती आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज पी एम किसानचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. मोदी सरकारने दोन हजार रुपयांचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हस्तांतरित केलेला आहे. पी एम किसानचा हा हप्ता उत्तर प्रदेशमधील वाराणसीमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अठरा जून रोजी वितरित केलेला आहे. यामुळेच कोट्यवधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एकूण वीस हजार कोटी रुपये जमा होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, अजूनपर्यंत जर आपण आपलं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही पोस्ट केलेले नवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, सरकार दरवर्षी पी एम किसानचे सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करत असते. सहा हजार रुपयांचे भागिले तीन हप्ते म्हणजेच चार महिन्याला दोन दोन हजारांचे तीन हप्ते वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यात पी एम किसानद्वारे जमा होत असतात. तर मित्रांनो, पी एम किसानचा हा हप्ता आपल्याला आला आहे का नाही हे कसे तपासायचे याबाबत आज आपण माहिती पाहणार आहोत. तर प्रथमतः मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलमध्ये दोन हजार रुपयांचा एस एम एस आलेला आहे का हे पाहणे गरजेचे आहे. जर आपल्याला एस एम एस आला नसेल तर आपण मी सांगितलेली माहिती पाहिल्यानंतर तुमचा हप्ता अजून का मिळाला नाही याबाबत तुम्हाला माहिती मिळून जाईल. मित्रांनो, सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमधील कोणतेही एक ब्राउझर ओपन करायचे आहे. जसे की आपल्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर आपण उघडू शकता. त्यानंतर वर दिलेल्या सर्च बारमध्ये P M Kisan dot G O V dot in हे सर्च करायचे आहे. त्यानंतर पहिला पर्याय म्हणजेच पी एम किसान सन्मान निधी या पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर ही साईट ओपन केल्यानंतर आपल्याला या प्रकारे इंटरफेस दिसून येईल. यावेळी आपण आपल्या मोबाईलला डेस्कटॉप मोडमध्ये कन्वर्ट करायचे आहे. यासाठी वर दिलेल्या तीन डॉटवर क्लिक करून आलेल्या पर्यायामध्ये पूर्ण खाली डेस्कटॉप साईट हा पर्याय निवडायचा आहे. आता तुमचा मोबाईल डेस्कटॉप साईजमध्ये उघडेल. यानंतर तुमची स्क्रीन अशा प्रकारे दिसून येईल. तर दिलेल्या पर्यायांमध्ये आपण नो your status या पर्यायावर क्लिक करायचे आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर नेक्स्ट स्टेप ओपन होईल. तर याप्रमाणे नेक्स्ट स्टेप असणार आहे. तर वर दिलेल्या चौकटीमध्ये आपण आपला पी एम किसानचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर पुढची स्टेप ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती आलेला ओ टी पी टाकायचा आहे.
मित्रांनो, ओ टी पी म्हणजेच वन टाईम पासवर्ड असतो. ओ टी पी टाकून सबमिट केल्यानंतर लगेच तुम्हाला या प्रकारे स्क्रीन दिसून येईल. मित्रांनो, या स्क्रीनवर तुमची लाभार्थी स्थिती तुम्हाला दिसून येईल. यामध्येच मित्रांनो, जर सेवन्टीन्थ इन्स्टॉलमेंट डन असा जर मेसेज तुम्हाला जर दाखवत असेल तर तुमच्या खात्यामध्ये पी एम किसानचे पैसे जमा झालेत असे ओळखावे. पण इतर कोणतेही मेसेज जर तुम्हाला दाखवत असेल तर तुम्हाला तुमचे पैसे मिळण्यास अडचण येऊ शकते. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमची लाभार्थी स्थिती पाहू शकता.